पुण्यामध्ये ग्रॅव्हिटी ग्रुपचे अध्यक्ष dr Mihir kulkarni यांनी दिवाळीनिमित्त खास दिल्लीची रामलीला आयोजित केली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आयुष्यातील बरेच गुण प्रभू श्रीराम यांच्याकडूनच घेतले आहेत असे ते म्हणाले व त्यांनी या कार्यक्रमाला दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल त्यांचे आभार मानले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि खासदार उज्ज्वल निकम, खासदार मेधा कुलकर्णी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. dr Mihir kulkarni यांनी आपण सगळ्यांनी प्रभू श्रीराम यांच्यासारखे सत्य बोलूया, आपली कर्तव्य पार पाडूयात आणि समाजात प्रेम व शांतता निर्माण करूयात असे समाजाला आवाहन केले.
पुण्यामध्ये पहिल्यांदी दिल्लीची रामलीला आज आम्ही आयोजित केलेली आहे. त्याच्यातनं सनातन धर्म पसरवण्याचा आणि एक पुढच्या पिढीला एक आपल्या सनातन धर्माचा आणि रामांच्या रामायणाचा एक नॉलेज मिळावं ही आमची त्याच्या मागची भावना आहे. नवीन पिढी आपलं जे जुन्या पुरातन जे सनातन धर्म आहे ती विसरत चाललेली आहे. नवीन एक ॲडव्हान्स सगळ्या टेक्नॉलॉजी आणि सायन्समुळे, त्याच्यामुळे आपण त्यांना कायम जागृत ठेवलं पाहिजे आपल्या संस्कृतीबद्दल, ही आमची त्याच्या मागची भावना आहे. मागच्या एप्रिलमध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आमच्या राम सीता स्वयंवर या कार्यक्रमाला आले होते. त्यांना ती संकल्पना खूप आवडली होती. त्याच्यामुळे त्याच्यानंतर तो एक गाण्याच्या माध्यमातून रामायण आम्ही दाखवलं होतं. तर ह्या वेळेला आम्ही त्यांच्याच आशीर्वादाने नाट्यकृतीच्या आधारे रामायण दाखवत आहे. त्याच्यामुळे आमचं हेच त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. मी माझ्या भाषणात पण बोललो की आपण सत्य बोलूया आणि समाजात शांती व प्रेम पसरव पसरवूया, हा संदेश आम्ही ह्याच्यातनं देत आहोत.
ग्रॅव्हिटी फाउंडेशनचे अ, मिहीरजी कुलकर्णी यांनी पुण्यामध्ये गणेश कला क्रीडामध्ये जो रामलीलाचा अद्भुत कार्यक्रम आयोजित केला होता, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. दिल्लीमध्ये स्थित असलेलं असं हे कलाकारांचं मंडळ या ठिकाणी दिल्लीच्या पद्धतीने रामलीला इथे सादर करते आणि पुणेकरांना त्याचा लाभ अ, मिहीरजी कुलकर्णी यांच्यामुळे घेता आला. मी मिहीरजींचं मनापासून अभिनंदन करते. अ, रामलीलाच्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीने कथा सांगितल्या जातात. अगदी भारतातच नाही तर अनेक भारताबाहेरच्या देशांमध्ये सुद्धा आपण बघतो की रामनामाचं आणि रामकथेचं गारूड हे अनेक भाविकांच्या मनावर आहे. ही श्रद्धा अनेकांच्या मनात आहे आणि आज या निमित्ताने पुन्हा एकदा ही अ, सगळी रामकथा ऐकता आली, अ, अ, त्याचं खूप मनापासून समाधान वाटतंय आणि मिहीरजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. Thank you.
जय श्री राम. मेरा नाम आकाश है और हम दिल्ली से आए हैं, हमारी पूरी टीम. हम देवेंद्र फडणवीस जी का बहुत बहुत आभारी हैं. हम सब, हमारी पूरा हमारा पूरा ग्रुप, हमारी पूरी टीम उनकी बहुत बहुत आभारी है और मीहीर कुलकर्णी जी की भी बहुत ज़्यादा आभारी हैं, क्योंकि उन्होंने हमें इतना अच्छा अवसर दिया कि हम महाराष्ट्र आके ये परफॉर्मेंस दिखा पाए उनको, हम अपने अंदर के सभी कलाकारों को दिखा पाए और उनको ये अनुभव करा सके कि रामायण का असली रूप क्या है.